नमस्कार. माय मराठी समूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला स्पर्धेसाठी मी शुभांगी अशोक मर्डे माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. प्रत्येकांच्या आयुष्यात स्त्रीचे योगदान हे अनन्यसाधारण आहे. स्त्री आणि पुरुष यांच्या सहयोगानेच समाज बनतो. ज्याप्रमाणे पुरुष विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करतो, अगदी त्याचप्रमाणे स्त्रियासुद्धा विविध क्षेत्रात आपले यशस्वी योगदान देत आहेत. स्त्रीच्या या दैदिप्यमान कार्याचा गौरव करण्यासाठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे ती. तिला कळते दुसऱ्यांसाठी जगण्यातली गंमत, तिला कळते दुसऱ्यांसाठी जगण्यातली गंमत, तिला कळते बाई असण्याची किंमत, तिला कळते बाई असण्याची किंमत. तीच जन्म देणारी, तीच जन्मभर जपणारी, तीच जन्म देणारी, तीच जन्मभर जपणारी, तीच जन्माला पुरणारी, तीच सृष्टी व्यापणारी, तीच जन्माला पुरणारी, तीच सृष्टी व्यापणारी. तिच्या असण्याने अस्तित्व तुझे, तिच्या असण्याने अस्तित्व तुझे, तिच्या वात्सल्याने कर्तृत्व तुझे, तिच्या वात्सल्याने कर्तृत्व तुझे. ती नारी रमणी, ती महिला, ती कांता, ती नारी रमणी, ती महिला, ती कांता, ती स्त्री सुंदरी, ती ललना, ती वनिता. तिची रूपे आहेत अनेक, जगणं मात्र एकच. तिची रूपे आहेत अनेक, जगणं मात्र एकच. तिची प्रत्येक क्षेत्रात चढाई, उद्देश मात्र नेकच. तिची प्रत्येक क्षेत्रात चढाई, उद्देश मात्र नेकच. पुढची पिढी स्त्री पुरुष समानतेची घडवूया, पुढची पिढी स्त्री पुरुष समानतेची घडवूया. भाव माझ्या मनातला या स्पर्धेसमयी संकल्प हाच करूया, संकल्प हाच करूया. धन्यवाद.